सिवूड विभागात Navi Mumbai महानगरपालिकेतर्फे अतिशय निकृष्ट दर्जाची कामे करण्यात आली असल्याचा आरोप मनसेतर्फे करण्यात आला आहे. सिवूड मनसे विभाग अध्यक्ष अमोल आयवळे यांच्या नेतृत्वाखाली मनसेच्या शिष्टमंडळाने मनपा अधिकाऱ्यांची भेट घेत या संदर्भात तक्रार देखील केली. सिवूड विभागात वर्षभरात पंधरा ते वीस कोटींची कामे करण्यात आली, मात्र सर्व काही निकृष्ट दर्जाची असल्याचे समोर येत आहे. यामध्ये प्रामुख्याने सिवूडमधील अंतर्गत रस्त्यांच्या कामांचा सहभाग आहे. पहिल्याच पावसात हे सिवूड विभागातील रस्ते वाहून गेल्याचं चित्र पाहायला मिळतंय. त्यामुळे अशा निकृष्ट काम करणाऱ्या ठेकेदारावर कारवाई करून त्याला ब्लॅकलिस्टेड करण्याची मागणी मनसेकडून करण्यात आली.
अ, जय महाराष्ट्र, नमस्कार. मी अमोल आयवळे, मनसे विभागाध्यक्ष सीवुड्स. आपण बघत असाल की अ, गेल्या वर्षभरात वर्षभरात जवळपास अठरा ते वीस कोटीची कामं सीवुड्स विभागामध्ये काढलेली आहेत. याच्यामध्ये आपण बघत असाल सेक्टर पंधरामध्ये इंटरनल रोड असतील किंवा आपण बघत असाल की सीवुड्समध्ये सावळा हॉस्पिटल ते पाम बीच असेल, सावळा हॉस्पिटल ते आदर्श मार्केट असेल, सेक्टर पन्नास नवीनचा रोड असेल, हे बनवत आले. पण आपण बघत असाल की पहिल्याच पावसामध्ये म्हणजे दहा दिवसही उलटले नाहीत काम करून, या दहा दिवसामध्ये रोड वाहून गेले आहेत. म्हणजे अतिशय निकृष्ट दर्जाचं काम आहे. आम्ही मागील वर्षी याच टायमिंगला पावसाच्या वेळेस आम्ही अधिकाऱ्यांच्या लक्षात आणून दिलं होतं की हा कॉन्ट्रॅक्टर ब्लॅकलिस्ट करा, अतिशय निकृष्ट दर्जाची कामं आहेत. त्यावरती त्यांनी ब्लॅकलिस्ट करतो असे आम्हाला उत्तरही दिलं होतं, पण परत त्याच कॉन्ट्रॅक्टरला लाखो करोडो रुपयाची कामं दिलीत. जर आपण जर बघत असाल की जर ते काम लाख एक रुपयाचं काम असेल तर त्याचं पाच पैसेही खर्च केलेले नाहीत. म्हणजे ते रोडमध्ये डांबर टाकले का नाही हे सुद्धा शंका आहे. त्यामुळं आमची नम्रतेची विनंती आहे, म्हणजे सीवुड्समधल्या नागरिकांची विनंती आहे की या कामाची चौकशी व्हावी. I I T पवईच्या मार्फत याच्या कोर टेस्ट व्हाव्यात, जेणेकरून लोकांच्या समोर येईल. आता आम्ही ह्या पत आता आम्ही आज चवडे साहेबांना भेटलो. चवडे साहेबांना आम्हाला लिखित उत्तरही दिलं आहे की आम्ही हे चांगले चांगली चौकशी करू आणि हे पुन्हा आणि नव्याने रस्ते आम्ही बांधू. तसेच आम्ही उपायुक्तांनाही भेटलो, पवार साहेबांना, त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की ह्या कामाची आम्ही चौकशी करू. येत्या सव्वीस तारखेपर्यंत आम्ही याची वाट बघतोय. सव्वीस तारखेपर्यंत जर याच्यावरती कसलीही कारवाई झाली नाही तर आम्ही येत्या सव्वीस तारखेला वॉर्ड ऑफिसवरती ढोल बजाव मोर्चा काढणार आहोत. तसेच आपण बघत असाल की सेक्टर तीसमधील अगदी नवीन इमारत शाळेची, जिला चार दिवसही झाले नाहीत शाळा सुरू करून, अशाचंही प्लॅस्टर कोसळलेलं आहे. थोडक्यामध्ये तिथं शिकणारे मुलं असतील, शिक्षक असतील, हे वाचलेले आहेत. तर आपण बघतो की आठ कोटी रुपये खर्च करून बांधलेली इमारत जर चार दिवसात शाळा सुरू झाल्यानंतर जर त्याचं प्लास्टर पडत असेल तर त्यांची काय क्वालिटी आहे कामाची, तर ह्याचीही चौकशी व्हावी अशी आम्ही मागणी केलेली आहे. तरी आम्हाला अपेक्षा आहे की हे चौकशी करतील, अन्यथा आम्ही सीवुड्सकर ह्याच्या कामाची टेस्ट करू सर्व लाईव्ह जनतेसमोर आणि जे जा झालेला हा भ्रष्टाचार बघत असेल आपण ह्या कामामध्ये, हा लोकांच्या जनतेसमोर आपण उघडा करू. तरी माझी नम्रतेची विनंती आहे आपल्या ह्याच्या माध्यमातून की ह्याची चौकशी व्हावी, येण्यात अन्यथा येत्या सव्वीस तारखेला आम्ही वॉर्ड ऑफिसवरती ढोल बजाव मोर्चा काढू. धन्यवाद. जय महाराष्ट्र.